आणि आता जर देशात कमळ आहे, आम्ही मुख्यमंत्री प्रधानमंत्री आहेत, राज्यात आमचे मुख्यमंत्री आहेत, तुमच्या केंद्रात मंत्री आहेत, तुमच्या खासदार आहेत, मग या नगर पंचायतमध्ये कमळाचं फूल आल्याशिवाय राहील का? साधा माझा प्रश्न. तुमची उपस्थिती मला सांगते, मी सांगते बायांनो, तुम्हाला काही दिलं तरी तुम्ही घर सोडून येत नाही. कोणाची सभा असो तुम्ही येत नाही. तुमची उपस्थिती सांगते तुमचं प्रेम आहे, प्रेम आहे तुमचं आमच्या या सगळ्या भाजपाच्या टीमवर, प्रेम आहे तुमचं माझ्या पंकजा गोपीनाथ मुंडे या नावावर थोडं थोडं तरी आहे, कारण माझ्या नावामध्ये गोपीनाथ मुंडे हे नाव आहे आणि गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवायचा म्हणजे घाम गळायचा, उन्हात राबलं जायचं, कष्ट करायचे, काटे तुडवायचे, दगड तुडवायचे, हा वारसा आहे. ऐश्वर्याचा आणि समृद्धीचा नाही, तर लोकांना समृद्धी देण्याचा वारसा आहे. मला माझ्या 6 नगरपालिका सोडून पूर्ण राज्यामध्ये सभा घ्यायच्या आहेत आणि इथे सभा, आज ही चौथी सभा आहे माझी. याच्यानंतर लोणारचे लोकांचे 100 फोन आले, तिथे सभा आहे आणि मी जाते तर योगायोगाने महिलांच्या सगळ्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे. कमालच झाली, 50% का 80% होतात का काय आता? एवढं महिलाच महिला का बरं महिलेला पसंती असते? तुम्हाला आरक्षण मागावं लागणार आहे. माझ्याकडे एक आली होती अशी संस्था, त्या संस्थेने सांगितलं पुरुष बचाव. खरंच आहे, विनोद नाहीये. त्यांचं डोम कावळा म्हणून चिन्ह होतं आणि ते लोक आले पुरुष बचाव, पुरुषांचं आरक्षण बचाव. बरं का बरं महिलेला एवढी सत्ता मिळत आहे का बरं? तुम्ही सांगा बरं डॉक्टर फडके, खूप जुनं जुनं जे युग होतं, खूप लोक सगळे चांगले होते, विश्वास होता, सगळं सुजलाम सुफलाम होतं, लोक समाधानी होते, आनंदी होते, सज्जन होते. कोणतं युग होतं ते? सत्ययुग. आपण जर एखादा माणूस सज्जन असला तर आपण त्याला काय म्हणतो, ए तू काय सतयुगातला आहेस का? त्याच्यानंतर काय आलं? प्रभू रामचंद्र आले. का? कारण त्यांना राक्षसांचा नायनाट करायचा होता म्हणून त्यांनी जन्म घेतला. ते कोणतं युग होतं? नुसत्याच रामकथा आहे का? त्रेतायुग होतं, त्रेतायुग. राक्षस संपले, रामांचा अवतार संपला, मग आले श्रीकृष्ण. ते कोणतं युग होतं? द्वापार युग. आणि नंतर काय आलं? कलियुग. चांगलं आहे का कलियुग? छान आहे का? चांगलं नाही? नाही म्हणायला त्या आजी, चांगलं नाही म्हणायला. का चांगलं नाही? मुलगा बापाला उलटे उत्तर देतो, घोर कलियुग आहे. सासू सासऱ्याला सून हकलून देते घरातून, घोर कलियुग आहे. नवरा बायकोचा छळ करतोय आणि बायको सुद्धा नवऱ्याचा छळ करते, घोर कलियुग आहे.